बुलढाणा जिल्ह्यातील केस गळती प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. केस गळती थांबली आहे, मात्र डोळ्यांचा त्रास सुरू झालाय. अनेकांना डोळ्यांच्या समस्येनं ग्रासलंय, दृष्टी कमी झाल्याचा गावकऱ्यांनी दावा केलाय. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील केस गळती प्रकरणात आता मोठी अपडेट हाती लागली आहे. केस गळतीचं नेमकं कारण अद्याप शोधण्यात आरोग्य यंत्रणेला यश आलं नसताना केस गळती झालेल्या नागरिकांची दृष्टी कमी झालं असल्याचं सांगितलं जातंय. या केस गळतीमुळे या लोकांच्या दृष्टीवर परिणाम झाला नाही ना, असाही सवाल आता सामान्य नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. त्यामुळे आरोग्य यंत्रणा आता यावरती नेमकं काय उपाययोजना करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यामध्ये केस गळतीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं होतं आणि यानंतर आता केस गळती थांबली आहे, मात्र या नागरिकांना डोळ्याचा त्रास सुरू झाल्याचं म्हटलं जात आहे.
माझे पंधरा दिवसाच्या अगोदर केस गळले, त्याच्यामुळे माझा त्रास डोळ्यावर माझ्या असर झालेला आहे सध्या. म्हणजे क रात्रीला मला खूप कमी दिसते, म्हणून सरकारने काही ठोस हे करायचं आहे. डॉक्टरांनी दिले आम्हाला गोळ्या गिळ्या दिल्या, पण त्याच्यावर फरक काही पडला नाही. म्हणून सरकारला माझी विनंती आहे की आमचं काहीतरी इलाज म्हणून चांगला करण्यात यावा.
केस गळले राजा पंधराशे अगोदर. आता डोकसुबिया खाजवते विषय एक, आणि नजर तशी झाली खरोखर खरोखर दिसत नाही, म्हणजे असं अंदाज अंदाज दिसते.
तुम्ही आरोग्य विभागाला सांगितलं का या संदर्भात?
पप्पा त्याने औषध पाणी दिलं मला, गोळ्या आयुर्वेदिक हे मोठं.
काय काय त्रास होऊन राहिला आता?
हा, डोळ्या जास्ती आणि खाजवते टाकलं डबल.
हे केस गळती आमच्या गावामध्ये जवळजवळ वीस डिसेंबरपासून चालू झालेले आहे आणि त्यानंतर जे दोन चार कुटुंबाचे पहिले केस गळती झाली, नंतर माझे सुरू झाले, तसे पंधरा वीस पेशंट लागले. आमच्या जवळपास पंधरा वीस झाले आमची नजर कमी झालेली आहे. चष्मा लावल्याशिवाय दिसत नाही, आम्हाला चष्मा काही नसे. त्यामुळे हे नेमकं कशामुळे झाले हे सरकारने आम्हाला न- याचा निर्णय लवकर द्यावा दोन चार दिवसात.